Hindwi Swarajya news, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
शाळकरी मुलाचा जीव घेणारा भयानक बिबट्या वनविभागाच्या पिंजऱ्यात कैद. शेतमजूर आणि शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण. कन्नड तालुक्यातील भवरवाडी येथे शाळकरी मुलावर हल्ला करून ठार करणारा बिबट्या रविवारी वनविभागानं लावलेल्या पिंजऱ्यात अडकला आहे. बिबट्या जेरबंद झाल्यानं संकुलातील शेतीवस्तीवर राहणाऱ्या शेतकरी व शेतमजुरांना दिलासा मिळाला आहे. मिळालेल्या अधिक माहितीनुसार कन्नड तालुक्यातील भवरवाडी येथे पंचवीस जून रोजी रात्री बिबट्यानं पंधरा वर्षीय शाळकरी ऋषिकेश राठोड यांच्यावर हल्ला करून ठार केलं होतं. दरम्यान ही बाब सव्वीस जून रोजी सकाळी उघडकीस आल्यानंतर शेतकरी व शेतमजुरांमध्ये घबराहट पसरली होती. सत्तावीस जून रोजी उपळव शिवारात असलेल्या जमिनीवर बसराज राठोड यांच्या शेतात रात्री बिबट्यानं शेळी मारली होती. बिबट्याची दहशत पाहून वन विभागानं या परिसरात पिंजरा लावून त्यात एक शेळी ठेवली होती, जेणेकरून बिबट्याला जेरबंद करता येईल. रविवारी तीस जून रोजी पहाटे बिबट्याला या पिंजऱ्यात जेरबंद करण्यात आलं. त्यानंतर त्याला मकरंदपूर येथील पाळणाघरात आण- आणल्यानंतर त्याची आरोग्य तपासणी करून त्याला जुन्नर येथे निवासस्थानी सोडण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. वृत्तसंकलन विभागासह मी मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज, छत्रपती संभाजीनगर.